सोनुष पप्पा, अहो ऐका ना.
हा बोल. तू बोल ना, मग मी ऐकतो ना.
अहो मी तुम्हाला तीन प्रश्न विचारते, त्याच्या दोन प्रश्नाचे तुम्हाला बरोबर उत्तर द्यायचे आणि तिसऱ्या प्रश्नाचं चुकीचं उत्तर द्यायचे. जर तुम्ही तिसऱ्याचं चुकीचं उत्तर दिलं तर मी तुम्हाला
काय टोलेट होऊन देते काय?
हो नाही सोनुष पप्पा, खंबा.
मग? अच्छा अच्छा, हा ठीक आहे ठीक आहे.
आणि जर तुम्ही बरोबर दिलं तर तुम्ही मला हजार रुपये द्यायचे.
चुकीचं द्यायचंय ना?
हा.
हा, मग चुकीचं द्यायला कुठं एवढं डोकं लावणं पडतं?
विचारू मग?
हा विचार विचार.
पहिला प्रश्न, नवरा बायको मध्ये कोण सुंदर असतं सोनुष पप्पा?
हा ठीक आहे. नवरा बायकोमध्ये नवरा सुंदर राहतो शिवकन्या. जर बायको सुंदर असती तर तिला कशाला ब्युटी पार्लरला जायचं काम पडलं असतं? मग पुढचा प्रश्न विचार.
अहो पण सोनुष पप्पा. बर बर ठीक आहे. आता दुसरा प्रश्न, नवरा बायको मध्ये कोण हुशार असतो सोनुष पप्पा?
हा विचार. हुशार तर नवराच राहतो ग, पण त्याची हुशारी कुठं चालती बायको पुढं? बायको येडी राहती, पण या जगात जे जे कोणी येड आहे ना ते स्वतःला लय हुशार समजतं आणि हुशार माणसाचं डोकं काम नाही करत त्याच्या पुढं.
पण अहो पण सोनुष पप्पा, बर जाऊ द्या. आता तिसरा प्रश्न,
हा, ज्याचं उत्तर मला चुकीचं द्यायचंय.
कान इकडे करून ऐका.
हा हा
सोनुष पप्पा, तुम्हाला अक्कल आहे का?
हा, अक्कल तर आहे मला, पण उत्तर चुकीचं द्यायचंय म्हणजे मला खंबा भेटेल आणि मला तिला द्यायचे हजार रुपये वाचन. मला काही अक्कल नाही भाऊ, बेअकली मी.
अहो सोनुष पप्पा, ते तर मला माहितीये तुम्हाला अक्कल नाही म्हणून तुम्हाला उत्तर चुकीचं द्यायचं होतं. तुम्ही असं म्हणायला पाहिजे होतं की मला अक्कल आहे.
ऐक
मला माहित होतं तुम्हाला अक्कल नाही. द्या बाई हजार रुपये, हजार रुपये द्या आता.
मग कशाचे हजार रुपये? कशाचे? मला अक्कल आहे भाऊ.
कोण म्हणत कोण म्हणत अक्कल आहे म्हणून? द्या बाई हजार रुपये.
या पाय शिवकन्या, तुला जर पैसे पाहिजे असले ना कधी बी तर तू मला मागून घ्यायचंय, पण हे असे प्रश्न उत्तर न खेळा तू.
नाही सोनुष पप्पा, मी पुढूनच घ्या जाईन. असेच प्रश्न विचारून घ्या जाईन मी, मागून कशाला घेऊ मी? द्या पटकन.